आज नायगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपरिषद निवडणूक संदर्भात पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक संपन्न झाली. सदरील आढावा बैठकीचे उद्घाटन राज्याचे माजी मंत्री तथा मा खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कंधार लोहा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर होते. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्ह्यात नंबर एक वर राहणार आहे. सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे असे आवाहन खतगावकर साहेब यांनी केले. या प्रसंगी अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी आमदार सुभाषराव साबणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, अल्पसंख्याक सेलचे मोहम्मद खान पठाण, भाऊसाहेब देशमुख गोरठेकर, प्रदेश सरचिटणीस वसंत पाटील सुगावे, प्रदेश सरचिटणीस दिलीपराव धर्माधिकारी, शिरीष देशमुख गोरठेकर, कैलास देशमुख गोरठेकर, प्रदेश सरचिटणीस डॉ विक्रम देशमुख, नांदेड शहर कार्याध्यक्ष माधव पावडे, माजी उपसभापती अशोक पाटील मुगावकर, राजू गंदीगुडे, अंकुश देसाई, देवेंद्र मोतेवार, रणजित हिवराळे, तालुकाध्यक्ष बिलोली भीमराव जेठे, विश्वनाथ बडुरे, जीवन चव्हाण, शिवराज गाडीवान, अशोक पाटील वडजे, सुनील एंबडवार, ॲड नाज शेख, भाग्यश्री गायकवाड, शिवाजी पाटील जाधव, नंदू पाटील रातोळीकर, सुधाकर देशमुख, श्रीपद शिंदे मांजरमकर, संजय भांगे, पुंडलिक नवारे यांच्यासह परिसरातील बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सदरील आढावा बैठकीचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांनी केले. अशाच बातम्या पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, कंधारचे आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे, सुभाषरावजी साबणे, पक्षाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, मोहम्मद खान पठाण, ज्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस सुरुवातीला जिल्ह्यामध्ये जोमाने वाढली, ते आमचे दिलीपरावजी धर्माधिकारी, विक्रमजी देशमुख, आमचे कार्याध्यक्ष माधवराव पावडे, माजी सभापती बिलोलीचे अशोक पाटील मुगावकर, राजूजी गंदीगुडे, माननीय भाऊसाहेब देशमुख गोरठेकर, चिरंजीव शिरीष, चिरंजीव कैलास, या ठिकाणी उपस्थित असलेले नांदेडचे आमचे अंकुश देशमुख, बिलोली, उमरी, नायगाव, देगलूर सर्व तालुक्याचे आलेले या ठिकाणी पक्षाचे अध्यक्ष, आमच्या धर्माबादचे राम पाटील पन्हाळीकर, शिवराज गाडीवान, अशोक बडजे, आमचे देगलूरचे शहर अध्यक्ष देवेंद्र मोतेवार, बिलोलीचे आमचे माजी नगराध्यक्ष भीमरावजी जेठे, नायगाव शहराचे अध्यक्ष जीवन चव्हाण, सौभाग्यवती भाग्यश्री गायकवाड, शिवाजी पाटील कृष्णूरकर, जे पुण्याला असल्यामुळे येऊ शकले नाहीत, मला निरोप दिला ते आमचे भास्कर बेलोंडे आणि सुरेश खडगावकर, श्री नंदू पाटील रातोळीकर, सुधाकरराव देशमुख, त्या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत. सगळ्याची काही नाव घेत नाही, पण या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे संजय भांगे, उत्तम गवाले, पुंडलिक नवारे, आमचे रातोळीचे पटणे, आमचे सर्व पत्रकार मित्र, ठीक आहे, आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते मित्र, अतिशय विस्तारानं आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं या निवडणुकीच्या आढावा बैठकीमध्ये आपल्याला मार्गदर्शन झाले. उशीरही खूप झालेला आहे. आम्हाला सभेला यायला मुखेडला एक कार्यक्रम होता, त्यामुळे थोडा उशीर झाला. ज्यांनी या आढावा बैठकीचं आयोजन केलं ते आमच्या पक्षाचे दक्षिणचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांनी अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन केलं आमचा श्रीपद शिंदे आणि उपस्थित मित्र.
मी गेल्या पन्नास वर्षाच्या अनुभवातून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, कुण्याही निवडणुकीमध्ये तुम्हाला यश मिळायसाठी तीन गोष्टीची आवश्यकता आहे. एक, उमेदवार लोकांमध्ये किती नाळ जुळलेला आहे, त्या पक्षाचं वैचारिक काय आणि त्या पक्षाचं नेतृत्व करणारा नेता कसा आहे. आता मीच तीन वेळा आमदार झालो, तीन वेळा खासदार झालो. डॉक्टर शंकरराव चव्हाण सारखे नेते आमचे नेते होते, तुम्हाला माहित नाही, त्याचा त्याच्यामुळे मोठा सहभाग होता. आता प्रतापरावची वेळ गोष्ट वेगळी आहे, तुम्हाला माहित नाही. काही काळ अशोकराव तुमचे नेते होते, पण तुम्ही लवकरच बिना नेत्याची निवडणुका लढवलात, यामुळे कुण्याही पक्षामध्ये जाऊन निवडणुका जिंकता, हे विशेष बाब आहे प्रतापराव. मोहनराव, तुम्ही त्या भानगडीत पडू नका. ते म्हणल्यासारखं रात्री अडीच वाजता फोन घ्यायची तयारी असेल तरच अपक्ष म्हणून निवडून येतात. तीन गोष्टी मी जसं म्हणालो, आताच प्रतापराव सांगितलं, आज महाराष्ट्रामध्ये जे युतीचं सरकार आहे त्यामध्ये आमचा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच एक सर्व धर्माला बरोबर घेऊन जाणार आहे. हा महत्वाचा विषय आहे, तुम्हाला माहित नाही. कारण आता सगळे तुम्ही पत्रकार मंडळी आहात, आमच्या निवडणुकीमध्ये तुमचं सहकार्य जास्त राहतं, तुम्हाला माहित नाही. आमचं काम आणि तुमचे पत्रकारिता या दोन्हीचा जोपर्यंत मिलाप होत नाही तोपर्यंत आमचे उमेदवार निवडून येत नाहीत. म्हणून मी थोडंसं त्याचं विस्तारामध्ये जातोय मी तुम्हाला. आज आपण पाहिलं की अतिशय अविश्वासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याची कारणं वेगवेगळी आहेत, त्याच्या विस्तारात मी जात नाही, तुम्हाला माहित नाही. मी ढवळे आता जास्त राजकारण करत नाही, चिंतन करतो, वाचतो, देशाच्या पातळीवर काय चाललंय, महाराष्ट्राच्या पातळीवर काय चाललंय. तेव्हा मनाला खूप वेदना होतात, तुम्हाला माहित नाही माझ्यासारख्या माणसाला, की थोडस जे काही आजचं वातावरण आहे ते वातावरण फार चांगलं नाही. म्हणून मी म्हणतो की महाराष्ट्राला आता छत्रपती शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, सगळ्यांची मी नावं घेणार नाही, ह्यांच्या विचाराचं राजकारण करणाऱ्या नेत्याची आवश्यकता आहे. आणि प्रतापराव म्हणल्यासारखं आज या युतीमध्ये आमचा नेता अजितदादा पवार ह्या विचाराचं राजकारण करणार आहे. तुम्हाला कामाची पद्धत सांगितली प्रतापराव, तुम्ही सगळे होता. नरशीला मेळावा झाला, ज्याच्यामध्ये माझा प्रवेश झाला, त्या ठिकाणी मी मागणी केली होती, तुम्हाला आठवत असेल, की मनार धरणाच्या कॅनलची सिमेंटची लाईनिंग झाली पाहिजे. ढवळे, आश्चर्य वाटेल, आज तुम्हाला बारू पासून तर आमच्या कटाळ्यापर्यंत प्रताप शिवराज तुम्हाला माहित झालं, काम सुरू झालंय, त्याचं टेंडर फायनल झालं आणि लाईनिंगचं काम सुरू झालं. आजच मला दादांच्या पीएचा फोन आला शिवराज, की तुमच्या पुढच्या कामासंबंधीची बैठक मी तीन तारखेला लावणार आहे. मी पाहिलं, मी खूप तीस चाळीस वर्षाच्या अनुभवामध्ये प्रतापराव आहेत, मी आहे, इतकं प्रशासनावर पकड. प्रतापराव, मी कित्येक वेळा असं पाहिलंय, मंत्री म्हणतात की हे करा आणि सेक्रेटरी म्हणतो की असं करता येत नाही. पण दादा पुढे व्यंकटराव, पुण्या सेक्रेटरीची स्थान नाही, मी तुम्हाला सांगतो की असं करता येत नाही. दादाने अकरा वेळा या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे, म्हणून नेता जबरदस्त आहे आणि विचार शाहू आंबेडकरांचे आहेत. आणि मा जिल्ह्याच्या पातळीवर प्रतापराव आहेत. आता आम्ही आता थकलेले आहोत, तुम्हाला यायला मार्गदर्शन करतो, ऐकले ऐकले, नाही ऐकलं तर नाही ऐकले, पण आम्ही आता आमचं वय जे आहे ना मार्गदर्शन करण्याचं आहे तुम्हाला. पण हे काय ढवळे, कुस्ती कशी लावायची असं मला आहे. मी कुस्ती खेळत नाही, पण कुस्ती बरोबर लावतो तुम्हाला. म्हणून अतिशय चांगली टीम जमलेली आहे. शिवराज म्हणाला या ठिकाणी की कुंटूरमध्ये अतिशय उत्तम प्रतिसाद आहे, बरोबर आहे. जाऊन फिरून आला ना कुंटूर सर्कल पण. हा, अच्छा, ते काय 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 नवीन थोडंच आहे तुला, म्हणजे पहिल्यांदा थोडंच फिरलेलास. प्रतापराव, काय अडचण आहे का तुमच्याकडून? नाही ना? परत कामाला लागलो आणि दोघंही म्हणाले कामाला लाग.
का आम्हाला तर नुसतं फायटर पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. पण तू जे थोडं निराशाची भाषा बोललास ना, तळेगावचं काढला तू, नंतर मागच्या वेळेस तुझे मांजरामध्ये उभा टाकला, पण याच्या पहिले जिंकलास तू, सभापती झालास तू, पहिल्याच टर्म मध्ये सभापती झालाय. ह्याचे टर्म किती झाले बघा. मी पहिल्यांदा पडलो तुला माहित नाही, आणि ते अडीचशेच मतांना पडलो. राजकारणामध्ये असं घडतं शिवराज. की दिल्लीला त्याचा फोन घेतला कुठे भेटायला. आपण इतका चांगला नेता आहे, त्यांचा फोन घेतलाय, भेटावून त्यांचं अभिनंदन करायचं ते आलं. अतिशय चांगला प्रतापराव तुम्ही म्हणतात जिल्ह्यामध्ये वातावरण आहे. तुमचा सुभाष साबणे आहे, अविनाश घाटे आहे, व्यंकटराव पाटील आहे. आता नवीन नवीन परवा देगलूरचा कार्यक्रम, तुमचा उमरीचा कार्यक्रम. प्रतापराव तुमच्या नेतृत्वाखाली लोक अतिशय अपेक्षेने या पक्षामध्ये प्रवेश करतायत वाचा. आणि आपल्याला महाराष्ट्राच्या पातळीवर अजित दादासारखं नेतृत्व आहे. पक्षाची वैचारिक बैठक चांगली आहे. ढवळे, तू त्या विचाराचा आहेस म्हणून सांगलो, थोडं लिहित याच्यावर. बाकी सगळे जातीवादी आहेत मी पाहिलं, आम्ही नाही. आम्ही सर्व धर्माच्या सर्व लोकांना घेऊन जाणार आहोत. शिवराजने एक मुद्दा अतिशय महत्वाचा या ठिकाणी मांडला. मी उद्या अजितदादांना बोलणार आहे. अतिवृष्टीमध्ये आपला शेतकरी अतिशय उद्ध्वस्त झालेला आहे. मग तो नदीकाठचा असेल, पॅकेज चांगलं आहे शिवराज. मी तुम्हाला सांगतो की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एवढं चांगलं पॅकेज कधीही आलेलं नाही. बत्तीस हजार कोटी रुपयाचं जे पॅकेज त्यांनी दिलेलं आहे. आता विषय एवढाच आहे की हा पैसा शेतकऱ्यांच्या पदरात पडला पाहिजे आणि लवकरात लवकर पडला. मध्ये मुख्यमंत्री म्हणाले की तुम्हाला माहित नाही की दिवाळीपर्यंत काही देऊ, मला वाटतं हे काहीतरी इन्स्टॉलमेंट आलंय. पण दादांना उद्या आपण बोलूया. प्रतापराव, रब्बीच्या पेरणीच्या अगोदर जर जास्तीचा पैसा आमच्या शेतकऱ्याला मिळाला, आज ओलावा चांगला आहे, हरभऱ्याचं पीक घेता येते, रब्बीचं पीक घेता येते, ज्या ठिकाणी पाणी आहे गहू घेता येतो. पण त्याला हे सगळं घेण्यासाठी जी आर्थिक मदत लागते ती जर वेळेवर मिळाली तर शेतकरी पुन्हा आपल्या ताकदीवर उभा राहू शकतो. म्हणून आपला हा प्रयत्न असला पाहिजे की ही जी पॅकेज जाहीर झालं हे लवकरात लवकर मिळालं पाहिजे.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आज तुम्ही ज्या संख्येने इथं जमलात, आमचे उमेदवार बहुमतानं निवडून येतील याचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. मी समोर जे कार्यकर्ते पाहतोय तुम्हाला माहित नाही, तो एकटा कार्यकर्ता नाही, गावामध्ये तो शंभर दीडशे मतं पक्षाला वळवू शकणारा समोर बसलेला कार्यकर्ता आहे. आणि आपण एवढ्याने सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर प्रतापरावजी म्हणाल्यासारखं नायगाव असेल, उमरी असेल, धर्माबाद असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि नगर परिषदमध्ये नक्की विजय होईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आणि शिवराज होटाळकरांनी अतिशय चांगली या ठिकाणी आढावा बैठक आयोजित केली, त्याचंही अभिनंदन करतो आणि थांबतो. जय.